एकता नवदुर्गा उत्सव मंडळ V. H. B. आणि पिल कॉलनी, मलकापूर, अकोला. स्थानिक V. H. B. Colony, पिल कॉलनी, मलकापूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा नवदुर्गा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा होत आहे. या वर्षीचे विशेष आकर्षण म्हणजे मा दुर्गेचे रूप फारच विलोभनीय आणि आकर्षक असून सोळा फूट उंच मूर्ती आहे. बेसमेंट ते टॉप पर्यंत एकोणवीस फूट आकाराची मूर्ती आहे आणि मा दुर्गेच्या दोन्ही बाजूस सूर्यदेव, विष्णुदेव, ब्रह्मदेव, अग्निदेव, पवनदेव, कुबेरदेव, मा सरस्वती, मा लक्ष्मी यांच्या आकर्षक मूर्त्या सर्वांचं लक्ष केंद्रित करीत आहेत. एकता नवदुर्गा उत्सवचा गरबा मंडप अत्यंत आकर्षक असा उभारण्यात आला आहे. आज गरबाचा प्रथम दिवस असून सुद्धा अकोल्यातूनच नव्हे तर बाहेर गावाहून सुद्धा भक्तगण हजेरी लावत आहेत. अकोल्यातील जनतेला विनंती आहे की एक वेळ V H B colony मलकापूरमधील नवदुर्गेचं स्वरूप पाहण्यास दर्शनास उपस्थित राहून आपल्या डोळ्याचे पारणे फेडावे ही विनंती. या नवदुर्गा उत्सव करिता गेल्या पंधरा दिवसापासून श्री निलेश भाऊ काळंके यांच्या मार्गदर्शनाखाली मित्रपरिवार अहोरात्र झटत आहे, असे गजेंद्र माणिकराव पुनकर यांनी कळवले. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक नरेश पुनकर, अकोला.